नमस्कार, मी Vinayak Sawant. ज्या पद्धतीनं तुम्हाला काल सांगितलं होतं की आज मी लाईव्ह येणार आहे, तर लाईव्ह येण्याच्या विषयासंदर्भात आपणाला कल्पना आहेच, परंतु तरीही एक नवीन जे कोण लोक लाईव्हमध्ये येणार आहेत तर त्यांच्यासाठी आजचा विषय त्या संदर्भात माहिती देतो की नातेपुते शहरातील जनतेकडून जे काही माझं सामाजिक काम सुरू आहे, या सामाजिक कार्यामध्ये त्यांच्याकडून अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आणि ह्या सहकार्यामुळं आज सामाजिक कार्य एक प्रामाणिकपणे करण्याची एक ताकद मला मिळाली आणि ह्या मिळालेल्या ताकदीच्या जोरावरतीच नातेपुते शहरातील सर्वसामान्य नागरिक असतील, वंचित घटक असतील, त्याचबरोबर सर्व प्रकारचे घटक असतील, त्याचबरोबर नातेपुते शहरामध्ये वेगवेगळ्या विविध विक विविध व्यवसायासाठी, उद्योगधंद्यासाठी, कामासाठी येणारे परिसरातील, खेड्यापाड्या परिसरातील नागरिक असतील, ह्या सर्वांनी नातेपुते शहराच्या विकासासाठी, त्याचबरोबर नागरिक नातेपुते शहराला ज्या पद्धतीनं न्याय मिळणं अपेक्षित आहे तो मिळवण्यासाठी जी काही माझी लढाई सुरू होती किंवा सुरू आहे, ह्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं ह्या सर्व गोष्टीचा विचार करता नागरिकांनी, जनतेने जो माझ्यावरती विश्वास टाकला त्या विश्वासाला प्रामाणिकपणे न्याय देण्याचं काम हे माझ्याकडून करण्यात आलं आणि तुम्ही टाकलेला विश्वास हीच माझी खरी ताकद हे आपणाला सांगताना मला अतिशय अभिमान वाटतो की नातेपुते शहरातील, त्याचबरोबर नातेपुते शहरामध्ये परिसरातून येणारे लोक असतील, नागरिक असतील, यांच्याकडून ज्या पद्धतीनं मला सहकार्य मिळालं, माझ्या पाठीमागं उभा राहण्याचं त्यांनी दाखवलेलं जे काही त्यांचं उद्देश असतील, त्यामुळं माझ्या सामाजिक कार्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याला मला ते प्रोत्साहन मिळतं आणि ते मिळत आहे, मिळालं. म्हणून आज नातेपुते शहर तसेच नातेपुते शहरामध्ये आजूबाजूच्या खेड्यातून किंवा आजूबाजूच्या शहरातून येणारे व्यवसायासाठी जे नागरिक आहात त्या सर्व नागरिकांनी माझ्यावर टाकलेला विश्वास आणि त्यामुळं जी मला ताकद मिळाली त्या ताकदीच्या जोरावरती आज आपण नातेपुते शहरातील अनेक प्रश्न असतील त्यासाठी मी लढलो. त्यामध्ये सामाजिक कार्याच्या माध्यमातून अनेक गोरगरीब लोकांना किंवा गरजू लोकांना शिधापत्रिका रेशन कार्ड माध्यमातून मोफत शिबिरं दरवर्षी आपण राबवतो. वर्षातून एकदा असते, परंतु गेल्या वर्षापासून आपण एका वर्षामध्ये दोन दोन शिबिरं राबवली. ह्या वर्षीसुद्धा आपण दोन शिबिरं राबवणार आहे. त्याचबरोबर अनेक विविध प्रकारचे जे आवश्यक कागदपत्र असतात, जे कार्ड्स असतात, ते पण आपण मोफत स्वरूपात लोकांना देण्याचा प्रयत्न केला आणि अजूनही देत आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपण कुठल्याही प्रकारची पैशाची मागणी किंवा आर्थिक स्वार्थासाठी कधीही काम करत नाही, हे प्रथमतः आपल्या लक्षात आणून दिलं. त्याबरोबर नागरिकांनी सुद्धा अशा काही अफवा होत्या की काम सामाजिक काम करण्यासाठी पैसे घेतले जात होते, असे काही लोकांकडून अफवा पसरवण्याचा प्रयत्नही केला, परंतु नागरिकांनी त्या सगळ्या अफवांना हाणून पाडण्याचं काम केलं आणि अशा विध्वंसी लोकांना जे विरोधक म्हणून किंवा चांगल्या कामाला सहकार्य नसणारे लोक, समाजघातक विघातक लोक आहेत, अशा लोकांच्या कुठल्याही भूलथापांना बळी न पडता लोकांना जे अनुभव आले ते लोकांनी अनुभव शेअर केले, सांगितले. त्यामुळे कुठंतरी ह्या लोकांना मागं पडण्याची वेळ आली विरोध करणाऱ्या. आज नातेपुते शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत. त्याचबरोबर नातेपुते शहरातील दहेगाव रोड जो एक दोनशे अडीचशे मीटरचा पट्टा राहिला होता त्यासाठी अनेक वादविवाद चालू होते. तर त्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाशी पाठपुरावा करून त्या संदर्भात लोकांच्या सह्या घेऊन दहेगाव रोडची लोक असतील, इतर लोक असतील, या लोकांनी ज्या पद्धतीने विश्वास टाकून मला सह्या दिल्या त्या सह्याच्या आधारावरती आपण सार्वजनिक बांधकाम विभागाला काम करण्यासाठी भाग पाडलं. यामध्ये तिथल्या नागरिकांचा विजय असून मी एक मात्र त्यामधला एक दुवा आहे. त्याचबरोबर पिरळे रोडमध्ये जी अवैध पद्धतीने वाहतूक सुरू होती त्या संदर्भात संबंधित कंपनी असेल, संबंधित ठेकेदार असतील यांनासुद्धा अनेक वेळा आपण विरोध केला, त्या पद्धतीने रस्ता तयार करून घेण्याचं काम केलं. त्याच पद्धतीने नातेपुते नगरपंचायतकडून तो रस्ता मंजूर न झाल्या कारणाने सार्वजनिक बांधकाम विभागाला विनंती करून संबंधित प्रशासनाने आपण आमरण उपोषण बसल्या कारणाने तो रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मंजूर करण्यात आला. अशा अनेक घटना आहेत त्या इथं सांगण्याची मला आवश्यकता नाही, कारण आपण कुठलं काम केलं हे सांगणं हे योग्य नसतं.
तर ते काम लोकांना दिसत असतं. म्हणून लोकांना दाखवण्यासाठी जर आपण काम करत असाल किंवा काम काम मी करत असेल तर त्या कामाला कुठलाही अर्थ नाही. जे जिथं वाटतं की असं झालं पाहिजे, हे लोकांच्या जनतेच्या हितासाठी आहे, त्या ठिकाणी आपण उभं राहिलं पाहिजे. आणि ते उभं राहताना नागरिकाकडून मला ज्या पद्धतीने सहकार्य मिळालं, म्हणजे सह्याची मोहीम असेल, अनेक गोष्टी आहेत की सर तुम्ही करा, आम्ही तुमच्या बरोबर आहे, काय अडचण आली तुम्ही आम्हाला बोलवा. त्यासाठी नातेपुत्यातील शहरातील अनेक युवक आहेत, हे सामाजिक कार्य करतात, त्यांच्याकडूनही मला पाठबळ मिळतं, त्यांचं सहकार्य असतं. त्यामध्ये अनेक युवक आहेत जे ह्या नातेपुते शहराच्या विकासासाठी किंवा नातेपुते शहरामध्ये ज्या पद्धतीनं एखाद्या व्यक्तीवरती अन्याय होत असेल तर तो न्याय दूर करण्यासाठी, न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचे जे शासकीय अधिकार आहेत, त्यांचे शासकीय हक्क आहेत, त्याला कुठेतरी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतात. आणि अशा लोकांनाही माझी साथ असते, त्यांची मला साथ असते. ह्यामुळे ही चळवळ अतिशय प्रामाणिकपणे कुठल्याही घटकाला असं बाजूला ठेवून नाही, सर्व घटक, सर्व जाती धर्माची लोक, सर्व वंचित घटक असतील, गोरगरीब घटक असतील, सर्वांना एकत्र करून त्यांचे प्रश्न आहेत ते प्रश्न कसे सुटतील यासाठी प्रयत्न करण्याचं काम माझ्या माध्यमातून मी करत आहे. त्याच माध्यमातून आपण गुरुवारपासून एक सह्याची मोहीम, पाणी पुरवठा व दूषित पाणी पुरवठा ह्या संदर्भात जी विस्कळीतपणा आहे त्या संदर्भात आपण सह्याची मोहीम राबवली, लोकांना आव्हान केलं, लोकांनी पुढे यावं. त्याचबरोबर नातेपुते शहरामध्ये सतत वीज पुरवठा खंडित केला जात होता, या संदर्भातही त्या विषय होता, सह्या मोहीम होती. तर अनेक लोकांनी या संदर्भात सह्या करून माझ्या व्हॉट्सअपला पाठव पाठवले आहेत. त्याचबरोबर व्हॉट्सअप माध्यमातून असेल, फोनच्या माध्यमातून असेल, प्रत्यक्षात भेटून असेल, तिथल्या अडचणी मला सांगितल्या. त्यामुळे ह्या दोन तीन दिवसामध्ये अतिशय व्यस्तपणे लोकांच्या अडचणी कुठं काय आहे ह्या लोकांचे फोन आल्यानंतर मी दिवस रात्र न बघता तिथं गेलो. त्यामुळे लोकांना कुठंतरी न्याय मिळवून देण्याचं काम जेवढं मला करता येईल तेवढ्या पद्धतीने मी केलं. त्यामुळे आज रविवारपर्यंत आपण सह्याची मोहीम राबवली होती, त्या सह्याच्या मोहिमेला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे सह्याची मोहीम असेल, त्याचबरोबर काही लोकांनी असंही मत व्यक्त केलं की आम्ही डायरेक्टली काही गोष्टीसाठी पुढे येऊ शकत नाही, कारण राजकीय लोक आम्हाला परत टार्गेट करतात. म्हणजे नातेपुते नगरपंचायतमध्ये जे नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष, नगर उपाध्यक्ष आहेत किंवा त्यांच्यामुळं आम्हाला परत आम्ही जर तुमच्याबरोबर आलो तर आम्हाला कुठंतरी अडचणी येऊ शकतात. अशा काही लोकांच्या, ठराविक लोकांच्या त्यांची ती शंका असेल किंवा काय असेल ते त्यांनाच माहीत, कारण आपण त्या लोकांना दोष देऊ शकत नाही. अशा बऱ्याच घटना घडतात. म्हणून त्या लोकांनीही एक पाठीमागून राहून सहकार्य करण्याचा प्रयत्न केला, मदत केली. त्या सर्वांचं ह्या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर नातेपुते शहरातील लोकप्रतिनिधी असतील, नगरसेवकसुद्धा आहेत, जे आता नगरसेवक आहेत त्यामधील अनेक नगर नगराध्यक्ष असतील, नगर उपाध्यक्ष असतील, वेगवेगळ्या समितीचे सभापती असतील, ह्या सगळ्या लोकांनी सुद्धा माझ्या सामाजिक कार्यामध्ये एक ठराविक लोक असतील त्यांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला असेल, परंतु बऱ्याच लोकांनी नगरसेवक असतील, नगराध्यक्ष, नगर उपाध्यक्ष किंवा मुख्याधिकारी साहेब असतील यांच्याकडून सुद्धा ज्या ज्या ठिकाणच्या अडचणी मी त्यांच्यापुढे मांडल्या त्या त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं दुरुस्त करण्याचं किंवा त्या त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं न्याय देण्याचं काम ही त्यांच्याकडून एक शंभर टक्केपैकी ऐंशी टक्के होताना दिसतंय. म्हणजे कुठंतरी आपण ज्या चळवळीला आपण तयार चळवळ केली त्या चळवळीच्या माध्यमातून हे सगळं होताना दिसतंय. ते पाण्याचा प्रश्न असेल, वीज प्रश्न असेल, वीज संदर्भात जे खंडित होतं त्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना आपण पत्र दिलं, संबंधित अधिकाऱ्याशी आपण जाऊन स्वतः मी भेट घेतली, त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्याकडून पॉझिटिव्ह चर्चा झाली. त्याचबरोबर पाणी पाणी पुरवठा संदर्भात सुद्धा माननीय मुख्याधिकारी साहेबांशी माझी चर्चा झाली, त्यांच्याकडून सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीवरती उपाययोजना करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहे असं सांगण्यात आलं आणि त्या प्रयत्नाला अजून चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं गती देता येईल या संदर्भात सुद्धा चर्चा झाली. त्यामुळं सर्व असतील, नगराध्यक्ष असतील, नगराध्यक्षांच्या माध्यमातून सुद्धा आपण अनेक अडचणी त्यांच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा अनेक प्रयत्न केले. म्हणजे आपण एखादा विषय त्यांच्यापुढे मांडला जनतेचा तर त्या त्या प्रश्नाला त्यांनी कुणीही असं म्हणलं नाही की ते चुकीचं आहे, तुम्ही करताय ते, त्या पद्धतीनं हो झालं आणि त्या पद्धतीने ते करण्यात आलं. परंतु काही काही राजकीय लोक असे आहेत एक दोन नातेपुते शहरामध्ये, ते विनाकारण टार्गेट करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्यांच्या त्यांच्या सगळ्या ह्या प्रयत्नाला हाणून पाडण्याचं काम मी सतत करतो आणि ह्यासाठी मला नातेपुते नगर नगरपंचायतमधील जे घटक आहेत जे चांगल्या पद्धतीनं काम करतात, म्हणजे नगरसेवक असतील, अधिकारी असतील, यांच्याकडून सुद्धा मला चांगल्या प्रकारचं सहकार्य मिळतं. त्या प्रश्नाला कसा न्याय देता येईल ते त्यांच्याकडून होतं. त्याचबरोबर अनेक अशा घटना आहेत की त्या माध्यमातून आपण सतत प्रयत्न करतो की लोकांना न्याय मिळाला पाहिजे, लोकांना विकासात कसं लोकांना सहभागी करता आलं पाहिजे, हे सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे डिटेल्समध्ये ह्यात आपल्याला जायचं नाही. आज फक्त आपण नातेपुते शहरातील नागरिक असतील, नातेपुते शहरामध्ये विविध कामासाठी, धंद्यासाठी, व्यवसायासाठी येणारे जे नागरिक आहेत त्या सर्वांचं मी ह्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो हात जोडून की आपण सर्वांनी मला साथ दिली, सहकार्य केले.
आणि त्यामुळं हे सामाजिक काम चांगल्या पद्धतीने आपल्याला लढाई जिंकता आली, यश मिळवता आलं. हे सगळं जे यश आहे हे सगळं जे यश आहे ते नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत येणारे नागरिकच नव्हे तर त्या नातेपुते शहरामध्ये वेगवेगळ्या कामासाठी, व्यवसायासाठी, धंद्यासाठी येणारे नागरिक असतील यांचं सुद्धा सहकार्य महत्त्वाचं आहे. त्यामुळे सगळं झालेलं आहे. त्यामुळे इथून पुढे सुद्धा आपल्याला नातेपुते शहराच्या ज्या ज्या गोष्टीसाठी आपल्याला सामाजिक चळवळीतून न्याय हक्क कसा मिळवता येईल यासाठी प्रयत्न करायचा. त्यामध्ये सगळ्यात पहिला आहे, नातेपुते शहरामध्ये व्यवसाय उद्योग नाही. म्हणजे ज्या व्यवसायाला व्यवसायामार्फत जे काही लोकांना रोजगार निर्मिती होते ते आपल्या नातेपुते शहरामध्ये नाही. तालुक्याचा विचार करण्याच्या अगोदर आपण आपल्या गावातून सुरुवात केली पाहिजे असं माझं मत आहे. सुरुवात ही आपल्या गावातून केली तरच ते तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पसरते. म्हणून ही चळवळ एक नातेपुते शहरातून चालू झाली पाहिजे. त्यामध्ये एक पहिला मुद्दा की उद्योग व्यवसाय कसे वाढतील ह्यासाठी प्रयत्न करायचं हा एक निर्णय मी घेतलेला आहे. त्यासाठी एक प्लॅनिंग मी तयार केलेला आहे. लवकरच त्या प्लॅनिंगवरती मी काम करायला चालू करेल, जे आजपासूनच काम करायला चालू करणार आहे. एक, दोन, आणि हे सगळं करत असताना नातेपुते शहरातील नातेपुते शहरामध्ये उद्योग व्यवसाय कसा वाढेल ह्या आणि रोजगार कसा निर्माण होईल युवकांसाठी, जे युवक बाहेर जातात कामाला ते युवक आपल्या इथे कसे राहिले पाहिजे, त्यांचं आपल्या नातेपुते शहराला, तालुक्याला, जिल्ह्याला कसं योगदान मिळालं पाहिजे, कारण त्यानंतर ऑटोमॅटिक ते महाराष्ट्र आणि देशाला योगदान असणार आहे. तर ह्यासाठी नातेपुते नगरपंचायतचे प्रशासकीय अधिकारी असतील, नातेपुते नगरपंचायतचे लोकप्रतिनिधी असतील, नगरसेवक, नगर उपाध्यक्ष यांना हाताला धरून त्यांना एकत्र करून त्यांना समजून सांगून बाबा असं आपण केलं तर असं होऊ शकतं, त्यांच्यापुढे मांडणार आहे. त्यांनी जर त्याला यस केलं तर ते ठीक, अन्यथा इतर माध्यमातून सुद्धा आपल्याला ते मिळवून घ्यायचा प्रयत्न करता येतो. त्यामुळे नातेपुते नगरपंचायतच्या सर्व कर्मचारी असतील, नगरसेवक असतील, नगर अध्यक्ष, नगर उपाध्यक्ष, समिती सभापती असतील, यांनी सगळ्यांनी ह्या गोष्टीत सहकार्य मला केलं पाहिजे. दोन, दुसरी गोष्ट, नातेपुते शहरामध्ये शैक्षणिक वातावरण हे अतिशय कमी प्रमाणात आहे. ज्या ज्या जसं की स्पर्धा परीक्षा असेल, U P C M P C असेल, राज्यसेवा असेल, अशा स्पर्धा परीक्षेचे कोचिंग सेंटर आहेत, परंतु ते त्या पद्धतीने नाहीत की तसं अधिकारी निर्माण होतील. तर ते सगळे विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात ते सगळे विद्यार्थी इतर मोठ्या शहरामध्ये जातात. तर त्यासाठी ते त्या पद्धती हब तयार झालं पाहिजे. ह्यासाठी सुद्धा नातेपुते शहरातील विविध क्षेत्रात काम करणारे, विषयात काम करणारे अनेक तज्ज्ञ लोक आहेत, हुशार व्यक्ती आहेत, शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत, त्या सगळ्यांना एकत्र करून हे चळवळ आम्ही निर्माण करणार प्रयत्न मी करणार आहे. त्याचबरोबर या शैक्षणिक क्षेत्रामध्ये जेई, नीट, सीईटी ह्यासारख्या ज्या परीक्षा आहेत ह्या परीक्षेसाठी लातूर, पुणे, मुंबई, सोलापूर अशा मोठ्या मोठ्या शहरामध्ये, कोट्टा, राजस्थान इकडे लोक विद्यार्थी पाठवतात. तर त्या तिथला खर्च हा मोठा असतो, तो खर्च, राहण्याचा खर्च, जेवणाचा खर्च हा अतिरिक्त होत असतो, तर तोही कुठेतरी कमी झाला पाहिजे. ह्यासाठी सुद्धा नातेपुते शहरामध्ये अशा पद्धतीचं काय एक आपल्याला शिक्षक सगळे एकत्र करून काय करता येईल का, टीचर्स अवेलेबल करून काय करता येईल का, ह्यासाठी एक प्रयत्न करायचा.
त्याचबरोबर नातेपुते शहरामध्ये दोन गोष्टी तुम्हाला सांगेन. तिसरी गोष्ट अशी आहे की नातेपुते शहरामध्ये जे विकास आहे, हे मूलभूत गरजा आहेत, रस्ते, पाणी पुरवठा, पाणी पुरवठा असेल, वीज पुरवठा असेल, अन्न, वस्त्र, निवारा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. शासनाच्या विविध योजना असतील, नातेपुते शहरातील ज्या काही अनेक बा बारीक बारीक गोष्टी आहेत ज्या मूलभूत गरजेमध्ये येतात किंवा शासकीय आवश्यक कागदपत्र असतील, लोकांच्या अडचणी असतील, ह्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न सुरू केलेला आहे, तो चालूच आहे आपला. त्याबद्दल काही शंका माझ्या मनामध्ये नाही किंवा जनतेच्या मनामध्ये बी असावे असं मला वाटत नाही. ते मी प्रयत्न सगळ्याला दिसतात. त्याचबरोबर चौथा मुद्दा असा माझा महत्त्वाचा आहे की हे सगळं करत असताना नातेपुते शहरामध्ये एक जातीय सलोखा निर्माण झाला पाहिजे, कुणाचे कुणाबरोबर वादविवाद नाही झाले पाहिजेत, हे हा एक विषय महत्त्वाचा आहे. त्यासाठी सर्वांना घेऊन काम केलं पाहिजे, सर्वांना न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. आणि ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की नातेपुते शहरामध्ये अनेक असे गोरगरीब लोक आहेत की त्या गोरगरीब लोकांना राहण्यासाठी घर नाही. त्यामध्ये काही लोकांना घरकुल असेल, हा घरकुलाचा विषय जो माझा ग्रामपंचायत काळापासून आहे, अतिशय तो पत्र त्या संदर्भात पत्रव्यवहार मी केलेला आहे, अनेक लोकांना माहीत आहे. तर त्या संदर्भात घरकुल विषय असेल, त्या संदर्भात मुख्याधिकारी साहेबांचे असतील, त्या त्या अगोदर नगर ग्रामपंचायतच्या काळामध्ये नगर तिथले ग्रामसेवक असतील, ह्यांच्याबरोबर माझी अनेक वेळा चर्चा झाली, यासाठी काय करता येईल का, तर त्यासाठी सुद्धा काय करता येईल का ह्यासाठी आमची बऱ्याचपैकी चर्चा झालेली आहे. त्या चर्चेवरती मुख्याधिकारी साहेब असतील यांच्याबरोबर चर्चा आमची ते आल्यानंतर दोन तीन दिवसातच आम्ही त्यांच्याबरोबर केली होती. तेव्हापासून त्या मुद्द्याशी आम्ही अभ्यास करत आहे. त्या संदर्भात वेगवेगळे शासन निर्णय असतील, शासनाचे काय आदेश आहेत, कोर्टाचे काय आदेश आहेत, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून मुख्याधिकारी साहेबांना बऱ्याच वेळा मी त्या संदर्भात माहिती सुद्धा दिलेली आहे. त्या संदर्भात जे काही कागदपत्र असतील ते सादर केले आहेत की आपण ह्या पद्धतीने काय करता येतं का. तर त्यासाठी ज्या लोकांना ज्या शासकीय जागेवर लोक अतिक्रमण करून आहेत त्यासाठी दोन हजार अकराच्या अगोदर जर अतिक्रमण असेल त्याचा पुरावा दिले, तर ह्या संदर्भात सुद्धा शिवसाहेबांशी चर्चा आम्ही केली होती अगोदरच आणि त्या संदर्भात त्यांना अशी विनंती केली होती आणि त्यांनी त्या पद्धतीने त्यांना शासन निर्णय दिला होता, त्या पद्धतीने त्यांनी ते इम्प्लिमेंट सुद्धा केलेलं आहे बऱ्याच ठिकाणी. पण बऱ्याच ठिकाणी अडचणी येतात, त्यामुळं नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत येणारे लोक असतील ह्यांना माझी विनंती आहे की आपण नातेपुते रहिवासी असाल तर शंभर टक्के आपल्याला न्याय देण्याचं काम हे माझ्या माध्यमातून केलं जाईल. हे सगळं करत असताना आपल्याला पहिल्यांदा विनंती करून ह्या गोष्टी आपल्याला साध्य करून घेतल्या पाहिजेत. जर त्या त्या पद्धतीनं साध्य होत नसतील तर लोकशाही मार्गानं आपण आधी अगोदर आपण सह्या मोहीम राबवू, विनंती करू, अर्ज देऊ आणि त्यानंतरही जर कुठल्या पद्धतीने दखल घेतली जात नसेल तर लोकशाही मार्गाने आपल्याला आपले अधिकार मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करू. मग तिथं आंदोलन असेल, आमरण उपोषण असेल, ज्या पद्धतीनं धरणे असतील त्या पद्धतीने शासकीय नियमानुसार लोकशाही मार्गाने जे करता येईल ते आपण करू.
ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि ह्या संदर्भात जर आपल्याला इथं न्याय मिळत नसेल तर आपण वरिष्ठ कार्यालय असेल, वरिष्ठ प्रशासन असेल यांच्याकडे आपण जाऊन न्याय न्याय मिळवून घेण्याचं काम करू. परंतु सगळं करताना कुठल्याही पद्धतीनं कायदेशीर बाबींना कायदेशीर बाबी निर्माण झालं नाही पाहिजे, लोकशाही मार्गाने झालं पाहिजे, हे आपलं प्रयत्न आहे. जेवढं आपण नम्र विनंती करून विनंतीनं प्रेमाने जग जग जिंकता येतं आपल्याला माहिती आहे, त्या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून नातेपुते शहरातील सर्व नागरिकांनी ज्या पद्धतीनं मला सहकार्य केलं सामाजिक कार्य करत असताना, आणि मला सामाजिक काम करत असताना अनेक लोकांनी भीती दाखवली होती की आपण सामाजिक काम करत असताना लोक आपल्याला विसरतात किंवा लोक आपल्याला किंमत देत नाहीत, लोक फक्त काम झालं की हो लांब, अशा पद्धतीचे बरेच लोकांनी मला निगेटिव्ह लोकांविषयी निगेटिव्ह भावना माझ्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला. परंतु मी कुठल्याही अशा अशा गोष्टींना बळी न पडता लोकांकडून ज्या पद्धतीनं मला प्रेम मिळत गेलं, लोकांचं ज्या पद्धतीने मला विश्वास टाकला लोकांनी, त्या पद्धतीने त्यांनी ताकद दिली, ह्यातून मला कळलं की ह्या सगळ्या सांगणाऱ्या लोकांचं अनुभव हे काय आहेत मला माहीत नाही, पण माझे अनुभव मला चांगले मिळाले. म्हणून प्रामाणिकपणे जर आपण एखादं काम केलं तर शंभर टक्के त्याला लोक साथ देतात, हे मला ह्या माझ्या दोन तीन वर्षाच्या कालावधीमध्ये मला मिळालं. मी फक्त नातेपुते शहरासाठीच काम केलेलं नाही. रेशन कार्डचा विषय किती गंभीर होता तो आज डिजिटल आणि भ्रष्टाचार किती कमी झाला हे लोकांना सुद्धा माहीत आहे, त्यात मला कोणा सांगण्याची आवश्यकता सुद्धा नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. हे सगळ्या अनेक गोष्टी आहेत त्या सांगणं सांगायसाठी मी काही राजकारण करत नाही किंवा राजकीय हा माझा कुठलाही माझा प्लॅटफॉर्म नाही, लक्षात घ्या. राजकारणामध्ये उभं राहायचं किंवा राजकारणामध्ये कुठे जर निवडणूक लढवायची ही कुठलाही माझा ह्यातून उद्देश नाही, मी तुम्हाला अगोदर प्रत्येक वेळा सांगितलेलं आहे. परंतु जर वेळ आली तर राजकारणामध्ये जे चांगले लोकप्रतिनिधी आहेत ते सक्रिय करून त्या लोकांना तिथे निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करेन, परंतु मी निवडणूक लढवणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. प्रत्येक गोष्टीत तयार राहिले पाहिजे आपण, ज्या पद्धतीने आपल्याला न्याय मिळवून घेता येईल. त्यामुळे नातेपुते शहरातील जे युवक आहेत जे विस्कळीतपणे एकटे एकटे कोण ग्रुपनं लढत आहेत त्या सर्वांना, सर्व जातीतील युवकांना किंवा जे वयस्कर आहेत ज्यांना अनुभव आहे त्यांचं मार्गदर्शन सुद्धा मला महत्त्वाचं आहे, त्यांनी मला मार्गदर्शन करा. माझं कुठल्याही राजकीय लोकांशी कुणाशी माझं वैर नाही किंवा त्यांचा माझा बांधाला बांध आहे म्हणून माझं भांडण नाही, कधीच नाही. जिथं चुकीचं आहे त्या ठिकाणी मी शंभर टक्के आवाज उठवणार, हे माझं लक्षात घेतलं पाहिजे. काय होतं, काही ठराविक लोक असे आहेत नातेपुते शहरामध्ये, एक साधारणतः एक मोजा एक दोनशे तीनशे लोक निघतील, त्या लोकांनी नातेपुते शहराला असं वाटतं की आम्ही आम्ही म्हणजेच नातेपुते शहर आहे. तर त्या दोनशे अडीचशे लोकांना माझी विनंती आहे की आपण कुठल्या पद्धतीने काम करता, जनतेचं लुटून कशा पद्धतीने तुम्ही काम करता, जनतेला फसवून कशा पद्धतीने काम करता, दिशाभूल करून कसं काम करता, हे सगळं मला सांगण्याची वेळ आणून देऊ नका. त्यामुळे दोनशे अडीचशे लोकांना माझी विनंती आहे की तुमचा जो काय भ्रष्टाचार आहे, तुम्ही कसे पैसे कमवता, कसं लोकांना फसवता, हे सगळं आणण्याचं काम मी हळूहळू करत राहणार आहे पुराव्यानिशी.
त्यामुळे ह्या जनतेला जे अपेक्षित आहे की जनतेला माझं म्हणणं आहे की दोनशे अडीचशे लोकांच्या हातात नातेपुते शहर न जाता हे विस्तारीकरण झालं पाहिजे. प्रत्येक नागरिकाला त्याचा अधिकार मिळाला पाहिजे. त्यांनी जी लोकप्रतिनिधी दिला त्या लोकप्रतिनिधीला लोकप्रतिनिधी न्याय देऊन मिळवून देण्याचं काम केलं पाहिजे. हे कुठंतरी आपल्याला करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस ना ज्यावेळेस आपण एखादं गाव शहर स्वतः नागरिक चालवतात त्यावेळेस त्या ना शहराचा विकास होतो. एक ठराविक लोकांनी म्हणायचं की आम्हीच गाव चालवतो, आम्ही त्या गावाचं मोरके आहे, हे कथापिही नातेपुते शहरातील जनता सहन करणार नाही. ह्या जनतेला जे अपेक्षित आहे त्याचा अभ्यास मी केलेला आहे, त्यांच्यामध्ये जाऊन केलेला आहे, त्यांनी माझ्यापर्यंत आलेले आहेत. आमची चर्चा सतत होते नागरिकांमध्ये. ह्या महिन्यामध्ये पूर्णपणे ह्या महिन्यामध्ये मी सतत नातेपुते शहरातील विकास कामं ते कसे चालू आहे ते दाखवतोय, कुठं काय दुरुस्त आहे ते दाखवतोय, विनंती करतोय, त्या संदर्भात पत्रव्यवहार केलेला आहे. आणि नातेपुते नगरपंचायतकडून सुद्धा एक पॉझिटिव्ह म्हणजे अजूनपर्यंत मला कुठल्याही पद्धतीची अडचण आलेली नाही. परंतु काही ठराविक गोष्टीसाठी काही ठराविक लोक आहेत ते मला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात, पण त्या लोकांना मी घाबरत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं नातेपुते शहराच्या विकासासाठी एक प्री प्लॅनिंग तयार मी केलेलं आहे. त्यामध्ये उद्योग व्यवसायासाठी आपल्याला काय करता येईल ह्यासाठी मी लढाई सुरू चळवळ लढाई म्हणण्यापेक्षा चळवळ सुरू केली आहे. ह्यासाठी नातेपुते नगरपंचायतचे लोकप्रतिनिधी असतील, काम करणार म्हणजे तिथं काम करणारे अधिकारी असतील, ह्यांना सुद्धा माझी विनंती आहे की आपणही मला ह्यामध्ये सहकार्य करा. नातेपुते विकास झाला पाहिजे हा एक विषय. दुसरा शैक्षणिकसाठी मी तुम्हाला आता म्हणलो ते पण आपल्याला करायचं आहे. आणि लोकांच्या मूलभूत गरजा ह्या तीन गोष्टी लोकांना देणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी आपल्याला चळवळ निर्माण करायची आहे. मी प्लॅनिंग केलेलं आहे, फक्त आता एक एक टप्प्याने ते लोकांपुढं आणि प्रशासनापुढं नातेपुते स्थानिक प्रशासनाचं आपलं सहकार्य आहे. शिवसाहेबांना एक विषय मी सांगितला होता की जे काही असे नातेपुते शहराच्या विकासासाठी आपल्याला काय करता येईल का शासकीय नियमानुसार, तर त्यांनी मला सांगितलेलं आहे की आपण माझ्याकडून तुम्हाला कुठल्याही प्रकारची नगरपंचायतच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे सहकार्य अपेक्षित असेल चांगल्या विधेयक कामासाठी तर शंभर टक्के आम्ही तुम्हाला सहकार्य करू, हे त्यांनी मला शब्द दिलेला आहे. त्याचबरोबर नातेपुते नगरपंचायतमध्ये जे सत्ताधारी आहेत, विरोधक आहेत, ह्यांच्या ह्यांच्याशी माझं चांगलं संबंध आहे. एक ठराविक लोक दोन तीन लोक सोडली त्यांना माझं का काम आवडत नाही त्यांनाच माहीत आहे, परंतु जवळजवळ सगळे नव्वद टक्के नगरसेवक असतील हे मला अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्यासाठी सहकार्य करतात, म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. त्यामुळेच आपलं एक काम होतंय, लक्षात घ्या, हे काय सोपं नाही. आणि विरोध हा मला वाटत नाही की मला माझ्या सामाजिक कार्यामध्ये अजूनपर्यंत कोणी विरोध केलेला आहे, परंतु एक एक दोन घटना घडल्या, त्या घटनेमध्ये थोडंसं मिसअंडरस्टँडिंग करण्यात आलं काही लोकांकडून, त्यामुळे ते घड घडत आलं. त्यामुळं मी तुम्हाला ह्यात शब्द देतो की सत्ताधाऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करावं. ह्याच्या अगोदर मी सांगितलं सत्ताधाऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं तर माझा त्यांना विरोध असण्याचं कामच नाही, पण त्यांनी जर चांगलं काम नाही केलं तर मी शंभर टक्के विरोध करणार आहे. तो विरोध त्या कामासाठी असणार आहे, व्यक्तिगत विरोध नसतो. माझा कोणाला व्यक्तिगत विरोध नसतो, लक्षात घ्या. माझा व्यक्तिगत कोणीही माझा दुश्मन नाही.
हे लक्षात घ्या. पण जिथं चुकतं तिथं मी स्वतःला सुद्धा, जर मला तुम्ही म्हटलं सर इथं तुम्ही चुकता तर तिथं स्वतःला सुद्धा मी दुरुस्ती करून सुधारणा करतो. त्याच पद्धतीने इतरांनी सुद्धा ते केलं पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे आणि हे आपल्याला करावं लागणार आहे. तर नातेपुते शहराचा विकास होईल हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर तालुका हे बाकीच्या गोष्टी मी करत राहतो. फक्त नातेपुते शहराचं मी आज बोलतोय का तर इथल्या लोकांनी ज्या पद्धतीने, म्हणजे सगळ्याच लोकांनी, तालुक्यातील असेल महाराष्ट्रातील अनेक लोकांनी मला सामाजिक कार्यामध्ये सहकार्य केलं, परंतु खास आज नातेपुते शहरातील नागरिकांना आणि इतर येण्यास व्यवसाय उद्योगधंदे करण्या येण्यासाठी नागरिकांना ज्या पद्धतीने मला विश्वास टाकला, सहकार्य केलं, ताकद दिली, त्याबद्दल आज मी पुन्हा एकदा त्या सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करतो. आता मी माझं स्पष्ट केलेलं आहे, त्यामुळं काय काय काम करायचं, काय चळवळ करायची ह्या सगळ्या गोष्टी आपण कायदेशीर संस्थित मार्गाने शासकीय नियमानुसार शासकीय कायद्याला धरून आपण हे सगळं करणार आहे, हे मी ह्या माध्यमातून सांगतो. त्यामुळे नातेपुते नगरपंचायतमधील सर्व कर्मचारी असतील, नगरसेवक, नगराध्यक्ष, नगर उपाध्यक्ष असतील, विविध सभापती असतील विविध विभागाचे, त्यांना माझी विनंती आहे की माझी लढाई ही त्या कामासाठी आहे जे काम झालं पाहिजे. व्यक्तिशः कोणाबरोबर माझी लढाई कधीच नसते, कधीच नसते, लक्षात घ्या. हे एक लक्षात घेतलं पाहिजे आणि सर्व नागरिकांना समान न्याय देण्याचं काम सगळ्यांनी केलं पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. हे ह्या माध्यमातून सांगतो. आणि आजपासून आपण कामाला चालू करू. आता वीज पुरवठा आणि पाणी पुरवठा या संदर्भात आज मी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करतो. काय काय तुमच्याकडून त्यासाठी नियोजन केलेलं आहे का? जर त्यांनी त्या पद्धतीने नियोजन केलं नसेल तर मग एक पत्र आणि ह्या सह्या त्या लोकांना त्या संदर्भात द्याव्या लागणार आहे. जर त्यांनी नियोजन केलं असेल आणि व्यवस्थित जर सगळं चालणार असेल तर कुठल्याही प्रकारचं पत्र किंवा त्यांना विनाकारण त्रास देण्याचा आपला उद्देश नाही. आपला पर्पज काय आहे की सुरळीत पाणी पुरवठा झाला पाहिजे, म्हणजे जो जे काय असेल दोन दिवसांनी ठरला असेल तर त्यावेळेत त्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे, दूषित पाणी नाही मिळालं पाहिजे आणि वीज खंडित विनाकारण नाही झाले पाहिजे, हा आपला उद्देश आहे. तर हे सगळं जर त्यांनी आश्वासन दिलं की हो आम्ही करतो, तर कुठल्याही प्रकारची आपली तक्रार त्यांच्याविषयी नसणार आहे. बघूया आज त्यांची मी गाठ घेतो, काय त्यांचं बोलणं येतंय ते बघूया आणि त्यानंतर पुढचा आपण निर्णय घेऊया. त्यामुळे नातेपुते नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण मला ज्या पद्धतीने आता सहकार्य केलं त्याच पद्धतीने सहकार्य राहू द्या. शंभर टक्के तुम्हाला प्रामाणिकपणे न्याय देण्याचं काम मी करीन, त्यासाठी तुमची मला साथ पाहिजे. युवकांनी खास करून पुढे आलं पाहिजे. त्यामुळे ज्या ज्या युवकांना माझ्याबरोबर माझ्याबरोबर म्हणण्यापेक्षा आपण सर्वांनी एकत्र काम करायचं आहे, त्यांनी कृपया माझे संपर्क साधा, आपण एकत्र बसू, चर्चा करू, त्यातून काय मार्ग निघतात का, काय करता येईल काय बघू. श्रेयवाद घेऊ नका. आपण श्रेयवाद घेतो तो राजकारणामध्ये इम्प्लिमेंट इम्प्लिमेंट झाला पाहिजे. आता मी तर राजकारणामध्ये उभं राहणार नाही, परंतु तुमच्या इम्प्लिमेंट तुमच्या समाजकार्याचे इम्प्लिमेंटेशन राजकारणामध्ये तुम्हाला करायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही माझ्याबरोबर जुळा, शंभर टक्के आपण त्या पद्धतीने काम करू.
त्यामुळे विरोधक असतील, सत्ताधारी असतील, यांना माझी विनंती आहे की आपणही एकत्र माझे काय कल्पना आहेत ते आपण ऐका, त्यामध्ये काय करता येते तुम्ही बघा आणि सगळ्यांनी एकत्र मिळून आपण डेव्हलपमेंट करूया नातेपुते शहराची. विकास कामाला विरोध कुणी करत नसतं, पण तुम्ही विकास काम चांगले होत नसतील तर शंभर टक्के त्याला विरोध केला जाणार होणार हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि नागरिकांना माझी विनंती आहे की आपण सुद्धा प्रथम आपल्या नगरसेवक असतील, नगर उपाध्यक्ष असतील, मुख्याधिकारी यांच्याकडे तुमचं गाऱ्हाणं मांडा आणि जर त्यांच्याकडून नाही नाही मिळाला तर तुम्ही माझ्याकडे या. परंतु लोकांचे असे अनुभव आहेत की लोक नगरसेवकाकडे गेले, नगराध्यक्ष उपाध्यक्षांच्याकडे गेले तरी त्या प्रश्नाला मार्ग लावला नाही, तर त्यानंतर शेवट माझ्याकडे येतात, त्यावेळेस त्यांची चूक नसते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ओके, असू द्या, आपण काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.